चेंबूरमध्ये अग्नितांडवात 7 जणांचा मृत्यू, मुख्यमंत्री शिंदेंकडून छेदीराम गुप्तांना 35 लाखांच्या मदतीची घोषणा. उपनगरातील चेंबूर परिसरात असणाऱ्या सिद्धार्थनगर येथे आज आगीची अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. गुप्ता परिवारातील 7 लोकांचा यात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर 2 लोक जखमी झाले आहेत आणि या घटनेनं गुप्ता परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि या परिवारातील बेनिला गुप्ता यांची आज मी भेट घेतली. या झालेल्या घटनेची चौकशी केली जाईल आणि योग्य तो निर्णय देखील घेण्यात येईल. सरकार या पीडित कुटुंबासोबत असून मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक मयताला 5 लाख रुपये अशी एकूण 35 लाखांची मदत शासनाच्या वतीनं दिली जाईल. तसेच जे जखमी आहेत त्यांच्या शासनाच्या वतीनं योग्य तो वैद्यकीय उपचार केला जाईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी चेंबूरमधील अग्नितांडवात झालेल्या दुर्घटनास्थळी आज भेट दिली. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी असून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल. तसेच अशा घटना पुन्हा राज्यात होऊ नयेत यासाठी शासन योग्य ती काळजी घेईल, असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. आग का लागली, कशी लागली या संदर्भात बैठक घेऊन चौकशी करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. तसेच पीडित कुटुंबाला महिन्याला लागणारी मदतीची आवश्यकता भासल्यास तीही सरकार मदत करेल, असं आश्वासन त्यांनी दिलं आहे.
सिद्धार्थनगरमधले गुप्ता परिवार जे आहे, या गुप्ता परिवारावर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आग लागून 7 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि 2 लोक जखमी झालेले आहेत. त्या परिवार जे आहे छेदीलाल गुप्ता म्हणून आहेत, त्यांना मी भेटलोय आणि झालेल्या दुर्दैवी घटनेची चौकशी होईल आणि योग्य तो निर्णय होईल, परंतु तोपर्यंत या परिवाराला प्रत्येक मैताला 5 लाख रुपये शासनाच्या वतीने मदत दिली जाईल आणि जखमी जे आहेत त्यांचा उपचार शासनाच्या माध्यमातून केला जाईल. आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल, परंतु पुन्हा अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल आणि आता तात्काळ या परिवाराला प्रत्येकी मैताला 5 लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पुन्हा एकदा सांगतो की जे जखमी आहेत त्यांचा उपचार जो आहे तो सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.